दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
नमस्कार. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ श्री दत्तसंप्रदायातील सर्वांचा अत्यंत आवडता, महत्त्वाचा असा आहे. त्याच ग्रंथाची संक्षिप्त आवृत्ती श्री वामनराज प्रकाशनाने श्री गुरुचरित्र नित्यपाठ म्हणून प्रसिद्ध केली आहे. ह्या ग्रंथाची प्रथम आवृत्ती एकोणीसशे शहाण्णवमध्ये प्रकाशित झाली व सध्या याची राजसंस्करण केलेली बारावी आवृत्ती विक्रीस उपलब्ध आहे. परमपूज्य श्री मामांनी देवांच्या आदेशानुसार सर्वजनसुलभ अशी पाठावृत्ती तयार केली. ह्या ग्रंथाच्या ओव्या एकूण सत्तावीसशे तेहतीस असून ही संख्या मूळ गुरुचरित्राच्या छत्तीस टक्के ओव्यांएवढी होते असे प्रस्तावनेमध्ये दिले आहे. कालानुसार मूळ ग्रंथाचे वाचन करणे अनेकांना वेळेमुळे जमत नाही. त्यांना ह्या ग्रंथाचे वाचन तीन दिवसात रोज एक ते दीड तास वाचन केले असता पूर्ण होते. या ग्रंथाचे पारायण रोज एक अध्याय वाचून सुद्धा पूर्ण करता येते. तसेच स्त्रियांना सुद्धा याचे वाचन करता येऊ शकते. सर्व प्रकारचे नियम सुरुवातीस दिले आहेत. श्री गुरुचरित्राच्या अध्यायाचे महात्म्य आणि कुठला अध्याय कुठल्या विशिष्ट कामनापूर्तीसाठी वाचावा ते दिले. एकूण एक्कावन्न अध्याय आहेत. अत्यंत सुंदर ग्रंथ छपाई व उत्कृष्ट मुखपृष्ठ छपाई आणि बांधणी ह्यामुळे ग्रंथ अतिशय देखणा झाला आहे. एकूण तीनशे बारा पानांचा हा ग्रंथ अतिशय सुटसुटीत, कमी वेळात वाचन होणारा असा आहे. त्यामुळे साधक जनात अतिशय प्रिय आहे. आपणही ह्या ग्रंथाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.